नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ चाळीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग करू सुरू करतोय सकाळी. तर मित्रांनो, आज जायचं आहे बँकेत के वाय सी करण्यासाठी. तर बँकेने खातं बंद केलं आहे. तर काय प्रॉब्लेम आहे काय बँकेचं काही समजत नाही. बॅलन्स खात्यात बॅलन्स असून खातं बंद केलं आहे. तर लाडक्या बहिणीचे पैसे आता आठ तारखेला येणार आहे असे म्हणते, त्याच्यामुळे तर के वाय सी करून घेतो आता आज. तर आज त्यासाठी जाणार आहे.
व्हिडिओ काढते, थांब ना.
तर मित्रांनो, खातं खूप लांब आहे, तर या शहरातून दुसऱ्या शहरात जायचं आहे. तर पन्नास किलोमीटर ट्रॅव्हल करायचं आहे आता. मला बंदूक दाखवतोय, कशाला देतोय बंदूक?
दाखव म्हणतो व्लॉग मध्ये.
हां, दाखवली शिवमची बंदूक दिवाळीची, छोटी छोटी गन.
दुष्यम दुष्यम आहे म्हण.
तर स्वयंपाक बनवलाय आज. मी मॅगी केली होती नाश्त्याला, तर मॅगीची मॅगी खाऊन झाली नाश्त्याला. आता चपात्या पण झाल्या आहे, स्वयंपाक पण झाला आहे पूर्ण. मित्रांनो, आज ग्रेप्स आणले तर सत्तेचाळीस रुपयाचे अर्धा किलो भेटले. किती मोठा भेटला आहे मित्रांनो, बघा तुम्ही. तर खूप मोठा टरबूज भेटला आहे मला झेप्टोवर, तर फक्त अडतीस रुपयात भेटला आहे. काल पण आणला होता मी, चौतीस रुपयात आणला होता काल. पण आज ह्या पण बाजारात घ्यायला गेलो तर आपल्या सत्तर ऐंशी रुपये द्यावे लागतील. पण ऑफर होती तर ऑफरमध्ये घेऊन आलो आहे. मस्त छानपैकी भेटला आहे झेप्टोवरती. आणि इकडं अन्वी उद्योग करू राहिली, तर इकडं उद्योग चालू आहे यांचा. तर बँकेत जायला बँकेत जायला उशीर होतोय, कारण भरपूर टाईम झाला आहे आता. आता हे आंघोळ वगैरे होणार, मग आवरणार, तर इथंच अकरा वाजणार. तर बँकेत जायचं आहे आम्हाला सिन्नरला. तर सिन्नर खूप लांब आहे इथून, तर एक तास लागेल अजून जायला. तर सिन्नरला जायचं आहे. आणि मी रताळे दाखव म्हणते, तर काय काय दाखवायचं भाऊ लोकांना आपल्या?
ते आंबट आणले तिकडे तुम्ही आणली हे हे
हां, हे रताळे तुला आवडते का? गताळे म्हणते का रताळे म्हणते?
हे पण इथं जड आलं उचलून.
<laughs> शिवमने काय आणलं दाखवायला? शिवमने पायनॅपल आणलं दाखवायला. तो कालचाच पायनॅपल आहे, तर अजून पिकलेला नाही, कच्चा आहे. काल रात्री आईस्क्रीम मागवली होती, तर आईस्क्रीम पडली याच्यात, मँगो आईस्क्रीम. तर फ्रीजरमध्ये ठेवली मी सध्या. तर यांना सदरी सदरी तुम्हाला संदरी ना, तर शिवमला इतका शेंबूड येतो, इतका शेंबूड येतो, खूप शिकतो त्या बाबा. का आता बघा, इकडं बघ, इकडं बघ, ए, शेंबूड शेंबूड दाखव येतो शेंबूड. घे रे पुसून पटकन, लात नको लावू. तर सकाळपासून शिकतोय, सारखी सर्दी झाली याला, खूप सर्दी झाली आहे.
कोण खोकते?
हे अन्वी खोकते इकडे, खूप खोकती, अन्वीला खूप खोकला येतो. आता औषध कशाला दाखवतो तू? काय सगळ्या वस्तू दाखवतो का मला?
नको रे, पसारा कर, पसारा नको रे बाळा, निघायचं जाईल.
इकडं काय आवडतंय तू?
जरा जरा बाटली भर आवडते मी बाटली भर.
हा तू भर.
जाऊ दे मग.
जाऊ दे मग तर जाऊ दे.
मी नाही येत मग.
तर आत्ताशी आंघोळीला पाणी तापते. तर आंघोळ होता होता आता अकरा वाजता जेवण करावं मला असं वाटतं. काय जेवायला काय भाजी बनवली? तर मित्रांनो आज तर आज बनवली भेंडीची भाजी. तर घेतली आता भेंडीची भाजी. आता चपाती वगैरे घेतो, मस्त जेवण करतो. त्या मित्रांनो जेवण करायला या आता, जेवण वगैरे करतो, निघतो आमच्या के वाय सी करण्यासाठी. तर मित्रांनो आज मॅच पण होती. तर आज मॅच दुपारी चालू होणार आहे म्हणजे, आणि आज ऑफर चांगली होती, पण आजचं की इनकम्प्लीट जाणार आहे माझे बारा ते तीन, कारण आता बँकेत के वाय सी करायची म्हणलो आज सुट्टी नव्हती घ्यायला पाहिजे, उद्या बरोबर घ्यायला पाहिजे होती, पण जाऊन दे आता. सर मला पण खूप सर्दी झाली.
पप्पा बावलीची ही तुटून गेला.
सव्वा दहा वाजले, चला चला पटकन.
चला चला पण.
तर काल के वाय सी करून आलो आहे मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे. तर काल अर्धा व्लॉग बनवता बनवता विसरून गेलो मी व्लॉग बनवायचं, तर आज व्लॉग सुरू करतो आहे. तर आता पाणी भरायला जायचं आहे, तर पाणी आणायला जायचं आता मला सकाळी सकाळी. तर आपल्या इथे कॅन धुवून ठेवले, आता ॲक्वाचं पाणी आणायचं आहे, तर ॲक्वाचं पाणी आणायला जायचं आहे. काय झालं रे, काय रडतोय कोणी? काय रे बघ, काय करतोय त्याला?
शिंगोडे.
तर मित्रांनो येतो पाणी बिणी घेऊन येतो आता. तर मित्रांनो येतो ॲक्वाचं पाणी घेऊन. तर ॲक्वाचं पाणी भरायला जायचं आहे आज. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.